खेड ग्रामपंचायतमध्ये उपसरपंचपदी सुधीर काकडे यांची अटीतटीच्या लढतीत निवड झालेली आहे. सुधीर काकडे हे आमदार महेश शिंदे यांचे कट्टर समर्थक आहेत. यावेळी आमदार महेशदादा शिंदे यांच्या भगिनी डॉक्टर अरुणाताई बर्गे या देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, खासदार udayanraje भोसले आणि आमदार महेश शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणाऱ्या सर्व सदस्यांचे आभार. तसेच खेडमधील सर्व ग्रामस्थांचे देखील त्यांनी आभार मानले असून सुधीर काकडे हे सर्व सदस्यांचा व ग्रामस्थांचा विश्वास सार्थ करत उत्कृष्ट काम करतील अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे व त्यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नमस्कार. आज आपल्या खेड ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंचांची जी निवड झाली त्यामध्ये आपल्या सर्व सदस्यांनी जे जे मताधिक्य दिलं त्याबद्दल सर्व सदस्यांचे आभार. आमदार महेशदादा आणि udayanraje यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणाऱ्या सर्व सदस्यांचे खूप खूप आभार. खेडवासियांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार आणि धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.